तर कसं काय मंडळी, तर लय दिवसात नाही, तर 2 दिवसाआधीच माझा एक व्हिडिओ आलेला आहे युट्यूबवर, तर मी पहिल्यापासून सुरुवात केलेली आहे. तर हा व्हिडिओ आणि त्या व्हिडिओचा काही सुद्धा संबंध नाही, ती वेगळी सिरीज आहे, ती येतच राहणार आहे आणि हा वेगळा व्हिडिओ आहे. तो हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कारण की हा कुकिंगचा व्हिडिओ म्हणजे आज जरा मनात आलं की भाई आपण बनवूया, कुकिंग करूया आज, तर केली. तर आज मी बनवणार आहे पनीर, जे मला बिलकुल करता येत नाही, कधी आपण केलं पण नाही. तरी आपण ट्राय करणार आहे की एक नवीन पदार्थ, एक नवीन पद्धतीने पनीर बघू कसं होतंय आणि घरच्यांना आवडतंय का नाही ते लास्टमध्ये कळलं. तर चला बघूया कसं करतात, काय करतात. आपल्याला 0% मला नॉलेज नाही पनीर कसं करते तो XYZ. तर काय काय लोक काय वेगळे वेगळे घाण कमेंट करतात, आपल्याला काही फरक पडत नाही. तुम्ही कुठली कमेंट करता, काय करता, आपल्याला छंद आहे, आपण करतो कुकिंग कधी कधी. तर चला बघूया कसं होत आहे आपल्या हातचं पनीर आणि घरच्यांना खाऊ घालूया. चला, तर सगळ्यात पहिलं आपण युट्यूबवर बघितलं आहे की आपल्याला काय काय लागतंय. थोडंफार तर युट्यूबवर चिटिंग केली, बघितलं आपण काय काय लागतंय. सगळ्यात पहिलं आपल्याला लागतंय ते आणलंय 5 रुपये दुकानात जाऊन हे वाटाणं भाई, म्हणजे हे पहिल्यांदाच पाकिटमधलं वाटाणं आणल्यात भाई, घरचे तर शिव्या देणार आहेत. आणि पनीर हे पाणी धू घातले, युट्यूब सगळं युट्यूबवर बघून केलंय भाई. युट्यूबवर आपलं माझ्या मनाचं काही सुद्धा नाही, जे सगळं युट्यूबवर बघून केलंय भाई. तर काही चुकलं तर भाई मला शिव्या देऊ, मला द्या बाबा, युट्यूबला शिव्या देऊ नका, मला द्या, चालतं. तर सगळं युट्यूबवर बघून केलंय. तर बघूया काय काय करायचंय. मी बघितलं व्हिडिओ, तर आपलं टोमॅटो हे गॅसवर ठेवायचं, हे हे होतं, मला माहित ना भाई, तर आपण हे करणार आहे फक्त. अरे चालू कोण आहे? हे आपण गॅसवर ठेवायचं आणि जोपर्यंत हे काय असं ते काळा होत होत ना तोपर्यंत ते गॅसवर बारीक गॅस करून ठेवायचा पाहिजे, एवढंच करायचा. आणि एक कांद्याचा काही विषय नाहीये, कांदा असा ठेवलं तरी चालतोय. तर फायनली टोमॅटो असा झालाय बघा कसा झाला. ही दुसरा टोमॅटो होतोय आणि बघा असा जळून गेलाय पाक कोळशासारखा. असंच दाखवलंय, आपल्याला माहित नाही पण असं करायला लागतंय. मला पण माहित नाही, युट्यूबवर बघून शिकतो बाबा मी, तर मला तर काय माहित आहे तेव्हा. तर ही दुसरा होतोय आणि कांदा तर आपला चिरतोय, त्याचा काय वादच नाही भाई. विषय खोल आहे आपला भाई, हॉटेलला मागं सरणार आहे आपण. चला यावं लागतंय. भांड्यामध्ये आपण ते 2 टोमॅटो आपण ते हे केलं, ते गॅसवर ठेवलेले आणि कांदा आणि मिरच्या आणि थोडं काजू काजू टाकायचे, ह्याला बारीक करून घ्यायचं, पेस्ट करून घ्यायची. तर बघूया कसं होतं ह्याला. तर मित्रांनो हे बारीक झाले, आता ह्याला बाजूला ठेवू आणि पनीरला कापून घेऊ. पनीरचे बारके बारके पीस केले तर हे आपल्याला तुपाचे थोडं फ्राय करून घ्यायचे. आपल्याला एवढं आयडिया नाही, तर करून घेऊया फ्राय थोडं थोडं थोडं. तर बघूया कसं. इकडं टाकू आणि थोडं फ्राय करून घेऊ, म्हणजे कुरकुरून लागतं असं काय तर म्हणते बाबा. Chinese style.
काय झाले तुपात आता बाजूला काढतो. भाई, मी कधी कधी असा विचार करतो कुकच व्हावं आहे. कुक झालं ना तर फ्राय तडका ते बाजूला बाजूला काढून ठेवतो. आणि ह्यात का मसाला बनवायचा आणि ते टाकायचं झालं, मग पनीरच झाले. चला कॅमेरामॅन बंद करा. तरी त्यात टाकला आपण थोडं. आता एक कांदा घ्यायचा, एक कांदा बारीक कापलेला आता थोडा थोडा टाकायचा, टाकायचा सगळा सगळा टाकायचा ठेवायचा इकडे. आणि असं हे धरायचं आणि आता हलवून घ्यायचं. बघा तडका ये बघा, तडका मारायचा. लय प्रोफेशनल नाही मी, कसं वाकडं तिकडे करू. झालं. आता काय नाही जास्त, हे जरा लालसर होऊ द्या, बघूया. चला तर भावाने एक मोठी गोष्ट झाली, आमच्या कॅमेरामॅनकडनं चार्जिंग कमी होती, त्यांना कळलं नाही म्हणून मधल्या क्लिप जरा डिलीट झाली, त्या डायरेक्ट भाजीच झाली. तर भाजी काय मध्ये मध्ये काय होऊ शकत नाही, ते क्लिप येऊ शकत नाही. पण आता भाजी तर झाली, खाऊन घ्यावं आणि झोपावं निवांत, काय विषय नाही, काय नाही. डोकं झाली भाजी खावा. भाजी डायरेक्ट हॉटेल टाईप झाली, यावं लागतंय हॉटेल ओमकार, यावं लागतंय एकदा. क्वालिटी आणि क्वांटिटी बघा, बघा क्वालिटी, कॅमेरामॅन जवळ क्वालिटी आणि क्वांटिटी बघा, लय क्वालिटी आणि क्वांटिटी. वा, आता बघा हे नुसतं खाऊ घालायचं, चारायचं नुसतं. हा. झालेलं आहे. कॅमेरामॅन इकडे दाखवा, आचार्यला दाखवा. तर यावं लागतंय हॉटेल ओमकारला आणि मस्तपैकी खाऊन जावं लागतंय. काय नाहीये ऑफर बिफर, काय नाहीये, खायचं असेल या खावा. चला वाढूया, बंद करा कॅमेरामॅन, चला आवरून घ्या.